नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवते मस्त असं स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक घरगुती पद्धतीने आणि साध्या सोप्या पद्धतीने. तर त्याचं साहित्य मी इथे घेतलं आहे बघा. आता आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, रोज काहीतरी थंड खावं थंड प्यावं असं वाटतंच माणसाला. त्यासाठी मी हे स्ट्रॉबेरी ज्यूस आज बनवते घरगुती. तर त्यासाठी इथं मी दूध घेतलेलं आहे, एक अर्धा लिटर मी छान दूध घेतलेलं आहे. इथं इथं एक छोटा बाउल भरून साखर घेतलेली आहे, आवडीनुसार आपण कमी जास्त टाकू शकतो. बर्फाचे खडे घेतले तिथं मी आणि ही स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण इथं स्ट्रॉबेरी घेतली, ह्याची ही देठं व्यवस्थित आपण काढून घेणार आहे. अशा पद्धतीने हे ह्याची देठ आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आता मी ही सगळी देठ काढून घेते. पूर्ण मस्त अशा कट करून घेतलेला आहे वरचा भाग. आता आपण ह्याचे छान असे छोटे छोटे काप करूया. आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हे टाकायचे. अशा पद्धतीने आता आपण हे करून घेतोय. आता मस्त अशा पद्धतीने मी स्ट्रॉबेरी ह्या कट करून घेतलेल्या आहेत आपल्या व्यवस्थितपणे. आता ह्या मस्त आपल्या कट करून झाल्यात. इथं मिक्सरचं भांडं आहे, आपण ह्या भांड्यामध्ये टाकून देतोय. त्यानंतर आपण ही साखर टाकतोय. आता आपल्या आवडीनुसार कोणाला कमी गोड कोणाला जास्त गोड लागतं अशा पद्धतीने आपण ह्यात टाकून घेऊया. आता दूध घेतलेलं आहे हे आपण हे टाकतो ह्याच्यामध्ये. अर्धा लिटर दूध मी ह्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता हे मस्त आपण मिक्सरवर फिरून घेऊया. अशा पद्धतीने आता हे मस्त बारीक झालेलं आहे आपला. पूर्ण आपली स्ट्रॉबेरी ह्याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. अजून एकदा छान ह्याला फिरून घेऊया आपण. पद्धतीने आता हा झटपट आपला स्ट्रॉबेरी ज्यूस तयार झाला आहे बघा. कलर पण आलाय छान आपला मस्त. पूर्ण स्ट्रॉबेरी ह्याच्यामध्ये बारीक झाली. आता हे मी थोडीशी स्ट्रॉबेरी जरा मिक्सरच्या भांड्यावर आपण कट करून घ्या, हे बारीक करून घेतलेली आहे, आपण ती टाकतोय पहिली ह्याच्यामध्ये.
आता आपण ग्लासमध्ये ओतून घेतोय. आणि मी इथं एक तीन स्ट्रॉबेऱ्या बारीक कट करून घेतल्यात, ह्यामध्ये टाकूया आपण. आणि परत ह्याच्यात आपण हा ग्लास मस्त भरूया. ह्यात टाकूया मस्त हा बर्फ. आणि मस्त ही साईडला आता मी स्ट्रॉबेरी लावते. तर खूप छान असा घरगुती पद्धतीने मी अगदी साधा सोपा आणि सरळ आणि सिंपल अगदी कुणीही घरी करू शकतो हा स्ट्रॉबेरी ज्यूस. बाहेर जाऊन पिण्यापेक्षा घरच्या घरी आपण ही मस्त घरच्या घरी एकदम छान अशी रेसिपी बनवून आपण घरी मस्त थंडगार होऊ शकतो. तर त्यासाठी अगदी थोडक्यात साहित्य आहे. तर तुम्ही पण माझी जर ही रेसिपी तुम्हाला जर नक्की आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.